भिवंडी तालुक्यातील लामज गावामध्ये लामज गावचे सुपुत्र तथा समाजसेवक सचिन दगडू चव्हाण यांच्या माध्यमातून भिवंडी ग्रामीणचे हॅट्रिक आमदार शांताराम मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप यावेळी करण्यात आले. आणि या शुभप्रसंगी भिवंडी ग्रामीणचे हॅट्रिक आमदार शांताराम मोरे स्वतः उपस्थित होते. त्यासोबतच भाजपा भिवंडी ग्रामीणचे उत्तर मंडळ अध्यक्ष निलेश गुरव, शिवसेना विभाग प्रमुख कोंबडपाडा रमेश कोलेकर, नितीन जोशी, प्रमोद भोईर, विलास पाटील, दयानंद पाटील, अजय मोरे, रमेशजी देऊरकर, किशोर जाधव, डॉक्टर संदीप सोनवणे, जयराम ठाकरे, आकाश जाधव, अनंत निकम, दीपक चव्हाण, विकास उतेकर, दीपक सकपाळ, विजय देऊरकर, दत्ता मलप समेत गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक, त्यासोबतच शाळेतील शिक्षक, विद्यार्थी यावेळी आवर्जून उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने समाजसेवक सचिन दगडू चव्हाण यांच्या कार्याचे कौतुक करण्यात आले. त्यासोबतच उपस्थित मान्यवरांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना देखील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. विशेष म्हणजे समाजसेवक सचिन दगडू चव्हाण यांनी विद्यार्थ्यांसाठी अतिशय स्तुत्य कार्यक्रम राबवल्यामुळे उपस्थित मान्यवरांच्या वतीने त्यांचे भरभरून कौतुक करण्यात आले व त्यांचा जाहीर सत्कार देखील यावेळी करण्यात आला. तसेच शाळेच्या वतीने देखील समाजसेवक सचिन दगडू चव्हाण यांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचे आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले व मनापासून आभार देखील व्यक्त करण्यात आले. तर चला पाहूया काही क्षणचित्रे व उपस्थित मान्यवरांनी केलेली मनोगते.
तुम्ही शिकले नाही तर तुम्ही आयुष्यभर तुम्हाला आपल्या शेतामध्येच काम करावं लागतं. प्रत्येकाला वाटतं की नाही आपण मोठे झालो पाहिजे. अभ्यास कराल की नाही? आज आपण या देवळामध्ये आहोत. आई लामजाई नवलाई देवीच्या समोर आपण सगळ्यांनी मनापासून अभ्यास कराल, नक्की कराल ना? हा, आपण देवळात बसलो लक्षात ठेवा. हा, तुम्ही आज या पूर्ण लामज गावातील सर्व ग्रामस्थांनी, खास करून सचिन दगडू चव्हाण यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आज या पिढीला आपण आत्तापासून प्रोत्साहित केलं तर पुढे जाऊन हे पण असंच चांगलं काम करतात. आजचा उपक्रम तुम्ही चांगल्या प्रकारे केला, यापुढे देखील याच्यापेक्षा चांगले कार्यक्रम करत जा. मोरे साहेब आहेत, निलेश गुरव साहेब आहेत, विलास पाटील साहेब आहेत, आपले मोरे साहेबांचे सुपुत्र आहेत, अशी अनेक गावातली चांगली मंडळी पण आहे जी चांगल्या कामासाठी कधीही उपयोगी यायला तयार असते. फक्त आपण त्यांचा वापर करून घेतला पाहिजे चांगल्या कामासाठी. आपण कधीही चांगल्या कामासाठी मला देखील आवाज द्या. आज मला इथे बोलवलं, मान सन्मान दिला, दोन शब्द बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी लामज ग्रामस्थांचे आणि सचिन दगडू चव्हाण यांचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे. काय आवाज आहे मुलांचा. बरोबर. खरं तर विद्यार्थी म्हणजे या देशाचं भविष्य आहे आणि हे भविष्य घडवण्याचं काम कोण करतो तर ते शिक्षक वर्ग करतो. आणि त्याहून पलीकडे जर समाजामध्ये विद्यार्थ्यांसाठी जे असे शैक्षणिक कार्यक्रम, शालेय उपयोगी वस्तू असतील, त्यांचा गुणगौरव असेल, तर ही खरी शाबासकी विद्यार्थ्यांच्या जर पाठीवर कोण देत असेल तर हे सचिन चव्हाण सारखे जे आजवर समाजामध्ये माणसं आहेत, अशी माणसं ते विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देते आणि त्यांचा जो मनोबल आहे तो वाढतो. जेणेकरून त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही मोठे व्हा, शिका, जेणेकरून आपल्या शाळेचाच नाही तर गावाचं नाव, तालुक्याचं नाव अभिमानाने उंचावला पाहिजे. सचिन बद्दल बोलायचं झालं तर खरोखर कुठलाही कार्य असो, शैक्षणिक कार्य असो, सांस्कृतिक असो, क्रीडा क्षेत्रातील असो, सामाजिक असो, त्याचा सहभाग चांगल्या प्रकारे असतो. कुठलीही लोकांची अडचण असो तो सोडवण्याचा प्रयत्न करतो. मुलांनो, हे जे तुम्हाला दिलेलं साहित्य आहे हे शैक्षणिक साहित्य नसून तर ज्ञान, संधी आणि भविष्य या बियां बियाण्यांचं पेरणी आहे. याचा उपयोग तुम्हाला नक्की भविष्यात होईल. तुम्ही मोठे व्हा, चांगल्या प्रकारे आपल्या गावाचं नाव करा, आई वडिलांचं नाव करा. आणि सचिनजी आपल्याला सांगतो की एकदम चांगला कार्यक्रम आपण केलेला आहे. नेहमी आपला चांगला कार्य असतो. तुम्ही आम्हाला इथे बोलून आम्हाला इथे मान सन्मान दिला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
म्हणजे हा कार्यक्रम माझ्या वाढदिवसानिमित्त करायचा होता, पण खूप धावपळ असल्यामुळं हा कार्यक्रम पुढं करून आणि आज तो कार्यक्रम सचिनजी आपल्या माध्यमातून या ठिकाणी केला, त्याच्याबद्दल मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि खूप चांगले कार्यक्रम याच्या आधी आपले आनंद मोरे साहेब हे वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांनी सुरू केला आणि त्याच्यानंतर खूप अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किंवा अख्ख्या विभागामध्ये प्रत्येक गावागावामध्ये शालेय वस्तू वाटप करणं हे प्रत्येकाने चालू केले. पण कालांतराने मध्ये थोडंसं आता थांबलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्या गरजू मुलांना हातभार लावायचा असेल तर पुन्हा हे कार्यक्रम आपण.
चालू ठेवला पाहिजे. काही काही मुलांची परिस्थिती आहे, काही मुलांची सध्या कठीण परिस्थिती आहे, कारण आदिवासी भागामध्ये त्यांच्या आई वडिलांना अशा वस्तू घेणं खूप परवडत नाही, त्याच्यामुळं आपण त्यांना मदत करण्याची गरज आहे. आज या ठिकाणी आपण या विद्यार्थ्यांना जेव्हा आपण शालेय ते हे जे आपण वाटप करतो साहित्य, त्याच्यामुळं मुलांच्या ज्या चेहऱ्यावर हास्य असतं. आणि आता निलेशजी आपण सुरुवात केली तर सर्व मुलं उठली म्हणजे वस्तू घेण्यासाठी, पण हा आनंद कायमस्वरूपी त्यांच्या चेहऱ्यावर असंच राहावा याच्याकरता आपण सर्वांनी त्यांना मदत केली पाहिजे. प्रत्येक वेळेला आपण असे कार्यक्रम शाळेच्या आधी मागच्या वेळी माझ्या वाढदिवसानिमित्त निदान पाच सहा हजार दप्तरं वाटप केली, वह्याही वाटप केल्या, तर खूप चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला. आणि आताही आपण या ठिकाणी लामज या गावामध्ये सचिनजी यांच्या माध्यमातून शालेय साहित्य आपण या ठिकाणी वाटप केलं. सचिनजी आपल्या मनापासून, आपण जरी ठाण्याला राहत असाल, म्हणजे व्यवसाय ठाण्याला असेल, पण आपलं लक्ष गावावर आहे, त्यांच्याबद्दल मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतला, याबद्दल सर्वांना मनापासून अभिनंदन. आणि मुलांनो, खूप चांगला अभ्यास करा, खूप मोठे व्हा, आई वडिलांचं गावाचं नाव मोठं करा. मी आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देऊन आज थांबतो. धन्यवाद.
आज मुलांना वह्या वाटप आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप केल्याने त्यांच्या नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात ही खूप जोमाने आणि चांगली होईल, कारण नवीन पुस्तकं, नवीन वह्या, नवीन पेन हे मुलांसाठी खूप कौतुकाचा विषय असतो. या ठिकाणी मी सचिन आणि त्या त्याचे सहकारी सर्व ग्रामस्थ मंडळी यांचा मनापासून आभार मानतो. या ठिकाणी मला बोलवून माझा यथोचित सन्मान केला. या गावाने, या देवाने, या मंदिराने आणि इथल्या परिसराने जे काही आमचं आहे ते सगळं या परिसराने आम्हाला दिलंय आणि त्याचं उत्तरदायित्व हे या जन्मात तरी आमच्याकडून फिटणार नाही, ही जाणीव आम्हाला समस्त सोनवणे कुटुंबियांना आजन्म राहील, याबद्दल काही वाद नाही. आणि मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल आमच्या समस्त कुटुंबियांच्या वतीने आभार मानतो. Thank you, धन्यवाद.
जवळ घ्या, जवळ घ्या ना, जवळ घ्या एकदम, अजून जवळ घ्या.
सचिन चव्हाण यांनी सचिन चव्हाण यांनी जे त्याच्या मनामध्ये इच्छा खूप दिवसापासून होती की कधी करायचं, पण काय त्या देवरुखर ह्याने देवरुखरांची आई वारल्यामुळं ते पुढे कार्यक्रम गेला. तर ते त्यांनी त्याच्या आधीच कारण कारण काय शाळा चालू झाल्यानंतर वह्या वाटपाचा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता, पण का ही अशी घटना झाल्यामुळं हा लेट झाला. नाहीतर मग ते कसं मुलं वह्या घेतात आणि मग त्या वह्यांचा काय उपयोग होत नाही. जे वह्या वाटप झालं तर त्या मुलांना त्याचा उपयोग होत.
नाही, फायदा नाही म्हणून तरी पण आमच्याकडे लेट झालं आणि त्यामुळं आता काही विलाज नाही. डॉक्टर साहेब आले, त्यांचा धन्यवाद. अमोल चव्हाण तसेच आमचे सचिन चव्हाणनी जे केलेलं काम आहे ते सर्वांच्या समोर आहे, एवढंच मी बोलून.
त्यासोबत निश्चित प्रमुख वेळ आमच्या शेजारी सुपेगावचे सन्माननीय पोलीस पाटील आहेत, त्यांचं सुद्धा सहकार्य प्रत्येक वेळी आम्हाला लाभलेलं आहे. आपणा सर्वांचा आम्ही शब्दरूपाने सहर्ष आभार व्यक्त करतो. त्यासोबतच आमच्या या कार्यक्रमाकरता उपस्थित सर्व इतर मंडळी, गावचे पोलीस पाटील, रमेशजी देवकर किंवा आमचे डॉक्टर सर डॉक्टर सचिन सोनवणे असतील, आपणा सर्वांचे सुद्धा आम्ही पुनश्च शब्दरूपाने हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याप्रमाणे या कार्यक्रमाकरता ज्यांनी सुंदर असे सुंदर असे सूत्रसंचालन केलं ते आमचे शैलेशजी मांजरेकर सर, आपलं सुद्धा आम्ही शब्दरूपाने परमपुरुष असा सहर्ष आभार व्यक्त करतो. त्याप्रमाणे आजचा आमच्या या कार्यक्रमाचे आयोजक सचिनजी चव्हाण साहेब यांनी सुंदर असं आयोजन नियोजन केलं, त्यांचं सुद्धा आम्ही शब्दरूपाने आभार व्यक्त करतो. आणि त्यासोबत इथे हा शालेय वाटप व शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम इथे समाप्त झाला, कार्यक्रम इथे समाप्ती झालेला आहे असं जाहीर करतो. धन्यवाद.
ही त्यांनी बनवलेली आहे आणि आपल्याला उद्या आठ दहा पंधरा दिवसाने हनुमान मंदिराचं उद्घाटन करायचं आहे, तर त्यासाठी त्यांनी अकरा लाख एकशे सॉरी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये त्यांनी देणगी जाहीर केलेली आहे. त्याबद्दल त्यांचं मी आभारी आहे. सचिन चव्हाणनी धार्मिक काम असेल किंवा दुसरं इतर काही ज्या गोष्टी असतील तर त्यांनी आम्हाला कधीही हाक मारावी, त्या हाकेला आम्ही पुढे येऊ, हे आज मी त्याला मी आम्ही गवाही देतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.